मकर संक्रांत म्हणजे सूर्य जो आहे तो मकर राशीत प्रवेश करतोय आणि आपल्या ऋतुचक्राचं सेकंड पर्व म्हणजे उत्तरायण सुरू होते. ह्या रिलेटेड ही स्पेशल व्हिडिओ की या काळात आपला आहार विहार कसा असला पाहिजे. नमस्कार, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility and pregnancy yoga expert. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बदलत्या ऋतूनुसार आपला आहार कसा असला पाहिजे आणि विहारसुद्धा. सो जेव्हा मी म्हणते की दोन ऋतू असतात, ऋतुचक्र असतात, दक्षिणायन आणि उत्तरायण, तर त्यातल्या उत्तरायणवर आज आपण फोकस करणार आहोत. या उत्तरायणमध्ये तिळाच्या कणाप्रमाणे सूर्याची जी प्रखरता आहे, उष्णता आहे, ती वाढत जाते आणि त्यामुळे आपल्या शरीरातलं बल जे आहे, जी ताकद आहे ती हळूहळू कमी होते. तर या काळात तुम्ही तुमचं प्रॉपर डाएट ठेवणं, प्रॉपर विहार म्हणजे ॲक्टिव्हिटीज, एक्सरसाइज कुठल्या करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. सो डाएटमध्ये तुम्हाला तुमच्या दिनचर्येमध्ये हलका आहार ठेवायचा आहे, जो की पचायला हलका असेल. कारण उत्तरायणच्या आधी आपला थंडीचा ऋतू असतो आणि त्या थंडीमध्ये आपली जठराग्नी प्रचंड वाढते. सो आपल्याला खूप भूक लागते आणि मग तीच सवय आपली उत्तरायणमध्ये पण कंटिन्यू राहू शकते. सो आपल्याला भूक लागते पण त्या प्रमाणात जठराग्नी नसते, त्यामुळे भूक लागल्यावर आपल्याला हलके पदार्थ घ्यायचे जेणेकरून आपल्या जठराग्नीवर कुठल्याही प्रकारचा ताण येणार नाही. सो हे कुठले स्पेसिफिक पदार्थ घ्यायचे हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण फर्स्ट डिस्कस करूया की मकर संक्रांत किंवा हे जे दक्षिण उत्तरायणमध्ये जे वेगवेगळे सण येतात त्याचं काय महत्त्व आहे किंवा त्यात जे आपण ॲक्टिव्हिटीज करतो त्याचं सायंटिफिकली काय इम्पॉर्टन्स आहे. सो फर्स्ट आपल्या लेडीजचं आवडती गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. आपण एकमेकींना छान भेटतो, त्यामुळे आपलं कम्युनिकेशन छान होतं, आपण एकमेकींचे इश्यूज समजून घेतो, आनंद वाटतो. त्याचबरोबर आपली जी जवळची मैत्रीण असते तिचे प्रॉब्लेमसुद्धा समजून घेतो. हे शेअरिंग केल्यामुळे आपण मेंटली रिलॅक्स होतो आणि ते शेअरिंग करत असताना आपण एकमेकींना हळदी कुंकू लावतो. कुंकवाचा लाल रंग आहे तो आपल्याला एक पॉझिटिव्हिटी देत असतो आणि त्यामुळे आपल्याला बघा हळदी कुंकवाच्या दिवसांमध्ये आपण सगळ्याजणी किती आनंदी असतो. त्याचं एक लॉजिक हे सुद्धा आहे की ते कुंकू आपल्याला आनंदी ठेवायला मदत करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे हळद. आपल्या शरीराला हा एक्सेस सूज येत नाही. काही जणींना वातदोषाचा त्रास झाल्यामुळे हे इन्फ्लेमेशनचा त्रास होतो. सो ही हळद जी आहे ती अँटी इन्फ्लेमेटरी आहे, त्याचबरोबर ते अँटी बॅक्टेरियल आहे. ह्या काळात आपल्याला वेगवेगळे स्किनच्या रिलेटेड इश्यूज होऊ शकतात. सो हळद ही स्किनसाठी बेस्ट आहे हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे आपण लग्नाच्या दिवशी मस्त हळदीचा कार्यक्रम करतो. त्याचबरोबर हे हळदी कुंकवामध्ये पण ते खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण हळदी कुंकू लावत असतो तेव्हा इथला जो पॉईंट आहे त्याला ॲक्युप्रेशरमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. हा पॉईंट दाबला जातो जो योगमधले जे सेवन चक्राज आहेत त्यातल्या आज्ञा चक्राला रिप्रेझेंट करतं.
हे आज्ञाचक्र आपल्या पिनियल ग्लँडला इन्फ्लुएन्स करत असतं आणि हीच पिनियल ग्लँड आपली स्लीप स्लीप सायकल जी आहे ती बॅलन्स ठेवते, आपल्या हार्मोनल सिक्रेशन बॅलन्स ठेवते, आपल्या वेगवेगळ्या ऑर्गन्समधलं, आपल्या मसल्समधलं जे कोऑर्डिनेशन आहे ते व्यवस्थित राहावं ह्यासाठी जे सिग्नल्स जे आहेत ते पिनियल ग्लँड पास करत असते. सो आपल्या बॉडीचं पूर्ण फंक्शनिंग उत्तम राहावं ह्यासाठी ही पिनियल ग्लँड खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जस्ट ती हळदी कुंकू लावण्याच्या ज्या प्रोसेसमध्ये आपण कळत नकळत हा आज्ञाचक्र एकमेकींचा प्रेस करतो, एकमेकींना ॲक्युप्रेशर आणि त्यासोबतच पॉझिटिव्ह एनर्जी पास ऑन करतो आणि त्यामुळे आपलं पिनियल ग्लँड जी सगळ्यात इम्पॉर्टंट ग्लँड आहे तिचं फंक्शनिंग उत्तम राहायला मदत होतं. सो हळदी कुंकवाचं हे खूप डिटेल महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी हळदी कुंकू छान सेलिब्रेट केलंच पाहिजे. आणि ते करत असताना आपण एकमेकींना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतो. म्हणजे आपली संस्कृती आपल्याला सांगतेय की बाबा तुम्ही एकमेकांशी बोलताय तर ते आपण बोलत असताना आपला शब्द हा नेहमी गुळासारखा गोड असला पाहिजे. म्हणजे मी सजेस्ट करेन की तुम्ही असं तोंड एकलं गोड बोलण्यापेक्षा आपण आतून सगळ्यांशी गोड नातेसंबंध ठेवूया, त्यामुळे पण आपल्या मनात एक पॉझिटिव्हिटी एनर्जी क्रिएट होते. आणि जेव्हा आपण तिळगुळ देत असतो, सो तीळ जो आहे तो स्निग्ध पदार्थ आहे. ह्या काळात आयुर्वेदामध्ये स्निग्ध पदार्थ खायला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपली जी कमी होत चाललेली जठराग्नी जी आहे त्या तिळाच्या उष्ण गुणधर्मामुळे आणि स्निग्ध गुणधर्मामुळे ती प्रज्वलित राहायला मदत होते. त्यामुळे आपण जे काही खातोय ते आपल्याला पचायला हे तीळ मदत करतात. त्याचबरोबर जे गूळ आपण खातोय ते आपल्याला आयर्न डिफिशियन्सी भरून काढते. त्यामुळे हे गूळ आपल्याला ब्लड सर्क्युलेशन छान करतंय, आपल्या हार्टचं फंक्शनिंग उत्तम ठेवायला मदत करतंय. सो हे झालं हा आपले आहाराबद्दल. त्यातले जे दोन सिक्रेट पदार्थ आहेत ते तर मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. आता आपण विहार बघूया. मी म्हटलं की पिनियल ग्लँडमध्ये तर विशेष महत्त्व आहे. तर जसं आपण हळदी कुंकू करतोय त्यामुळे ती ॲक्युप्रेशरमुळे ती पिनियल ग्लँड ॲक्टिवेट होतेच आहे, आज्ञाचक्र आपलं छान ॲक्टिवेट राहत आहे. त्यासोबतच तुम्ही तुमच्या रेग्युलर योग रुटीनमध्ये जे सर्वांगासन हे आसन तुम्ही इन्क्लूड केलं ॲज नेम सजेस्ट, त्याने सर्व अंगाला बेनिफिट्स होतात म्हणून त्याला सर्वांगासन म्हणतात. तर तुम्ही जी रेग्युलर योगा प्रॅक्टिस करताय ती करत त्याच्यासोबत रोज एक प्रा एक राऊंड किंवा दोन राऊंड सर्वांगासनचा तुम्ही इन्क्लूड करा. सर्वांगासन कसं करायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आता कमेंट बॉक्समध्ये सर्वांगासन असं मेन्शन करा, म्हणजे त्या रिलेटेड डिटेल व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी नक्कीच बनवू. सो तुम्ही प्रॉपर शास्त्रशुद्ध पद्धतीने कुठलेही आसन किंवा प्राणायाम करा, कारण चुकीच्या पद्धतीने योग केला तर त्याचे डिसॲडव्हान्टेजसुद्धा आपल्या बॉडीला सहन करावे लागू शकतात. सो तुम्हाला माहीत नसेल, जस्ट कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आम्ही तुमच्यासाठी बनवू. ओके, सो सर्वांगासन तुम्ही तुमच्या रेग्युलर योग अभ्यासामध्ये ॲड करा. त्यासोबतच मकर संक्रांत म्हणजे मकर संक्रांतीचा पहिला दिवस ते रथसप्तमी हा जो कालावधी आहे हा सूर्याची उपासनेसाठी बेस्ट आहे, कारण ह्या ह्या काळामध्ये सूर्याची जी प्रखरता आहे ती तिळासारखी वाढत जाते. सो त्याची उपासना जर आपण केली, सूर्यप्रकाशामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर सूर्यप्रकाशामध्ये तुम्ही जर हे सूर्यनमस्कार केले तर तुमच्या स्किनला त्याचा अजून छान इम्पॅक्ट होऊ शकतो. जसं मकर संक्रांतीच्या काळात आपण पतंग उडवतो, त्याचा एक लॉजिक असं असतं की त्या काळात सूर्याची जी सॉफ्ट किरणं असतात सकाळी किंवा संध्याकाळच्या काळात, त्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतो आणि जेव्हा उत्तरायण सुरू असतं तेव्हा वेगवेगळे स्किन डिसीजेस होण्याचे पण चान्सेस असतात. सो ते अवॉइड करण्यासाठी सूर्यप्रकाश हे बेस्ट सोल्युशन आहे. सो तुम्हाला शक्य झालं तर सूर्यप्रकाशमध्ये आपल्या गॅलरीमध्ये किंवा टेरेसवर तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता. नसेल शक्य तर तुम्ही गार्डनमध्ये छान वॉकला जा सूर्यप्रकाशात किंवा मस्त पतंग उडवा, त्याचा आनंद घ्या, जेणेकरून तुमच्या बॉडीला जास्तीत जास्त व्हिटॅमिन डी मिळेल, जास्तीत जास्त सूर्यप्रकाशात मिळेल, सूर्यप्रकाश मिळेल आणि त्यामुळे स्किन डिसीजेस व्हायचे चान्सेस कमी होऊ शकतात. आता सूर्यनमस्कार कशा प्रकारे करायचा, तर आपल्या परंपरेनुसार वेगवेगळ्या प्रकारे सूर्यनमस्कार केले जातात. कारण सूर्यनमस्कारला वेगवेगळ्या शास्त्रामध्ये नमूद केले. काही जण दहा नमस्कारांचा एक सूर्य दहा आसनांची एक सायकल म्हणजे सूर्यनमस्कार समजतात, काही जण बारा करतात. तर हे शास्त्रशुद्ध पद्धतीने कसे करायचे, ऑफकोर्स वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण त्यातली आम्ही कुठली रेफर करतो, आमच्या गुरुनी आम्हाला कुठली सांगितली, त्यासाठी मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने ट्रेडिशनल सूर्यनमस्कार शिकणार आहोत. त्याचबरोबर विन्यासा फ्लोमध्ये सूर्यनमस्कार टाईप ए आहे, टाईप बी आहे. सो मी तुम्हाला सजेस्ट करेन तुम्ही विहारामध्ये सध्याच्या काळात तुम्ही रोज तीन नॉर्मल सूर्यनमस्कार, तीन सूर्यनमस्कार टाईप ए आणि तीन सूर्यनमस्कार टाईप बी अशी सुरुवात करू शकता. जर तुम्हाला बाकी काहीही आसनं करायला वेळ नसेल त्यावेळेला जस्ट तुम्ही हे नऊ सूर्यनमस्कारचे सायकल जरी केलेत, हार्डली तुम्हाला एक जास्तीत जास्त नऊ मिनटं किंवा दहा मिनटं लागतील, पण तेवढं जरी तुम्ही तुमच्या बॉडीला दिलं तर त्यामुळे तुमची सेवन चक्राची जी एनर्जी आहे ती छान बॅलन्स राहू शकते. हे बदललेल्या ऋतूमुळे आपल्या शरीरामध्ये जे चेंज होतात त्यासोबत तुम्ही कोपअप करू शकता, त्यामुळे तुमची इम्युनिटी वाढते आणि तुम्हाला ओव्हरऑल आरोग्य उत्तम राहायला मदत होते. आता लास्ट जे मी तुम्हाला कमेंट केलेलं की या काळात कुठले दोन स्पेशल पदार्थ आपल्या डाएटमध्ये आपल्याला इन्क्लूड करायचे आहेत आणि हे सुपर फूड्स आहेत ते म्हणजे ज्वारी आणि बाजरीची भाकरी. आयदर तुम्ही दोन्ही भा जे पिठं आहेत ती इक्वल प्रपोर्शनमध्ये घेऊ शकता किंवा बाबा आज ज्वारीची भाकरी खाल्ली, उद्या बाजरीची भाकरी खाल्ली असं सुद्धा चालू शकेल. कारण ह्या मिलेट्समध्ये आपल्याला उत्तम पद्धतीचे फायबर्स मिळतात, त्यामुळे आपली जी जठराग्नी हळूहळू मंदावते, त्यामुळे आपल्या पचन संस्थेवर त्याचा इम्पॅक्ट पडतो. पण हे फायबर्स आपल्या बॉडीमध्ये गेल्यामुळे आपले डायजेशन इझिली व्हायला मदत होतो, कारण त्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा जर त्रास होत असेल तो सुद्धा अवॉइड होऊ शकतो. त्याचबरोबर यात भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे आणि त्यामुळे तुमच्या ह्या काळातलं जे वातदोष आणि कफदोष ऋतुबदलामुळे इम्बॅलन्स होऊ शकतो, तर ते हे दोन पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड केल्यामुळे वातदोष आणि कफदोष बॅलन्स व्हायला सुरुवात होतो. सो अशा प्रकारे तुम्ही ह्या संक्रांतीमध्ये, ह्या उत्तरायणमध्ये आपला आहार विहार आणि जे आपण सण साजरी करतोय ते तुम्ही छान साजरी करा. आणि त्याचबरोबर सूर्यनमस्कारची डिटेल व्हिडिओ आम्ही गेल्याच आठवड्यात पोस्ट केलेली आहे, ती नक्की चेक करा आणि त्यानुसार शास्त्रशुद्ध पद्धतीने सूर्यनमस्कार तुमच्या रुटीन योगाभ्यासामध्ये ॲड करा. जर तुम्हाला सर्वांगासनची व्हिडिओ हवी असेल तर आता कमेंट बॉक्समध्ये सर्वांगासन असं मेन्शन करा, मग ती खास व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी ही बनवू. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा वेगवेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवत राहू.